आज आपण बनवणार आहोत चिकन चिल्ली. तर चिकन चिल्ली बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण पाहूया. मी येथे बोनलेस चिकन घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी एक चमचा मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर एक चमचा आलं लसूणची पेस्ट, त्यानंतर अर्धा चमचा तुम्ही काळी मिरी पूड टाकू शकता. येथे दोन चमचे मी व्हिनेगर घेतलेलं आहे. त्यानंतर दोन चमचा मैद्याचं पीठ घेतलेलं आहे व तीन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं की आपण त्याला अर्धा तास मॅरिनेट होण्यासाठी ठेवूया. व्यवस्थित सगळीकडून मसाला हा लावून घ्यायचा आहे. पीठ सगळीकडून चोळून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल जर थोडंसं पातळ आहे तर तुम्ही आणखी कॉर्नफ्लॉवर त्यामध्ये टाकू शकता. आपण हे फ्रीजमध्ये ठेवूया किंवा वर रूम टेम्परेचरवर जरी ठेवलं तरी चालेल, पण अर्धा तास आपण मॅरिनेट होण्यासाठी ठेवणार आहोत. त्यानंतर आपण हे व्हेजिटेबल्स घेतलेले आहेत. कांदा पात घेतलेली आहे, शिमला मिरची घेतलेली आहे, चार हिरव्या मिरच्या, दोन कांदे, आलं, लसूण. आपण पहिल्यांदा कांदा पात कट करून घेऊया. त्यानंतर आपण मिरच्या अशा उभ्या प्रकारे कट करायच्या आहेत.
मिरच्या अशा प्रकारे कट करून घेऊया. त्यानंतर आपण आलं जे आहे ते बारीक करून घेणार आहोत. आलं आपल्याला बारीक कट करायचं आहे. तुमच्याकडे जर चॉपर असेल तर तुम्ही चॉपरचा सुद्धा यूज करू शकता. आलंसुद्धा सॉरी लसूणसुद्धा आपण अशाच प्रकारे कट करून घेणार आहोत. आपल्याला बारीक कट करायचं आहे. त्यानंतर चाकूने आपण असा लसूण बारीक करून घेऊया. जेवढे जेवढे छोटे छोटे पीस लसणाचे करता येतील तेवढे तुम्ही कट करा. त्यानंतर आपण शिमला मिरची कट करून घेणार आहोत. अशी उभी आपण उभी कट करणार आहोत. त्यानंतर कांदा आपण असा कट करून घ्यायचा आहे. त्यातील जो वरचा भाग आहे तो पूर्ण काढून टाकायचा आहे व त्यानंतर असे कट मारायचे आहेत व त्यानंतर आपण त्याचे पुन्हा दोन भाग करणार आहोत. त्याचा मधला भाग जो आहे वरचा तो आपण काढल्यानंतर कांदा असे कट मारले की आपोआप सेपरेट होतात. त्यानंतर आपण शिमला मिरची कट करून घेऊया. तुम्ही क्यूबमध्ये सुद्धा शिमला मिरची कट करून घेऊ शकता. शिमला मिरची व्यवस्थित कट करायची आहे, छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण मसाला बनवूया. जो मसाला ग्रेव्हीसाठी लागतो त्यामध्ये आपण एक कप आपण थंड पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्यात दोन चमचे सोया सॉस टाकणार आहोत. एक ते दीड चमचे आपण रेड चिली सॉस घेतलेला आहे आणि एक चमचा आपण ग्रीन चिली सॉस घेतलेला आहे. त्यानंतर आपण एक चमचा कॉर्नफ्लॉवर त्यामध्ये मिक्स करायचा आहे. कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गरम पाणी घ्यायचं नाही आहे, कारण गरम पाणी जर घेतलं तर जे स्टार्च पावडर जे आहे त्याच्या गुठळ्या तयार होतात, त्यामुळे थंड पाण्याचाच वापर करायचा आहे. त्याची कन्सिस्टन्सी जरा जास्त वाटत आहे म्हणून मी पुन्हा अर्धा कप त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे.
हे चिकन चांगलं मॅरिनेट झालेलं आहे. त्यानंतर आपण एक चमचा व्हिनेगर टाकणार आहोत व काळी मिरी पूड अंदाजे एक छोटासा चमचा तो टाकलेला आहे. हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया व आपण हे बाजूला ठेवून देऊया. येथे मी गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे. तेल व्यवस्थित तापल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे चिकनचे पीस आहेत ते टाकणार आहोत. चिकनचे पीस जे आहेत ते अशा प्रकारे चाकूने किंवा मग तुम्ही स्टिक स्टिकने सुद्धा यूज करू शकता, असे टाकायचे आहेत. पूर्ण हाय फ्लेम ठेवलेली आहे आपण. त्यानंतर आपण चिकन थोडंसं एक मिनटं झालं की आपण फ्लेम जी आहे ती मीडियम करणार आहोत आणि मीडियम फ्लेमवरच आपण चिकनचे पीस जे आहेत ते फ्राय करून घेणार आहोत. जे फ्राय चिकन आहे ते मंद गॅसवरच ठेवायचं आहे, कमी गॅसवर, त्यामुळे चिकन जे पी पीस आहेत आतून व्यवस्थित शिजून निघतात. हे व्यवस्थित आपले फ्राय व्यवस्थित झालेले आहे. साधारणतः पाच ते सात मिनटं लागतात पीस शिजायला. मी ह्याच्यामध्ये जे गरम तेल केलेलं आहे ते पुन्हा मी चिकनचे जे आपण मॅरिनेट केलेले पीस आहेत त्याच्यामध्ये ऑइल टाकणार आहे ते, त्यामुळे जे पीस आहेत ते क्रंची होतात, क्रंची आणि ज्युसी होतात. आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपण हे कट केलेले व्हेजिटेबल्स जे आहेत ते एका कढईमध्ये आपण परतून घेऊया. कांदा असा अशा प्रकारे आपण कट केलेला आहे. मिरचीसुद्धा आपण अशी उभी कट केलेली आहे. इकडे गॅसवर पीसेस हे शिजत आहेत. चिकनचे पीस एकदम व्यवस्थित शिजलेले आहेत.
त्यानंतर आपण एक कढई, मोठी कढई घेणार आहोत. कढई मोठी घ्यायची आहे म्हणजे आपण जे व्हेजिटेबल जे फ्राय करून घेतोय आणि त्यानंतर जे पीस फ्राय केलेले आहेत ते व्यवस्थित सगळे व्यवस्थित बसले पाहिजेत, त्यामुळे कढई मोठी घ्यायची आहे. आपण कांदा टाकलेला आहे, तेल टाकलेलं आहे थोडंसं. कांदा हा आहे जास्त शिजून घ्यायचा नाही आहे, फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंतच कांदा परतायचा आहे. त्यानंतर आपण शिमला मिरची आहे ते टाकणार आहोत. आपण जे व्हेजिटेबल्स आहेत ते जास्त शिजवून घेणार नाही आहे, जस्ट दोन दोन ते तीन मिनटं आपण हे व्यवस्थित परतून घेणार आहोत. व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण कांद्याची पात जी आहे ती टाकणार आहोत. मीठ थोडंसं टाकणार आहोत. सोया सॉसमध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे मीठ जे आहे ते प्रमाणातच टाकायचं आहे. हे व्यवस्थित परतून तयार होत आहे तोपर्यंत आपण फ्राय सुद्धा व्यवस्थित चिकनचे पीस करून घेऊया. त्यानंतर आपण याच्यामध्ये जो ग्रेव्हीसाठी मसाला तयार केलेला आहे तो आपण याच्यात मिक्स करूया. व्यवस्थित आपण हलवून घेऊया. जो ग्रेव्हीचा मसाला आहे तो स्टार्च पावडरमुळे त्याला लगेचच असा घट्टपणा येतो. आणि जे चिकनचे पीस आपण फ्राय केलेले आहेत ते त्यामध्ये मिक्स करून घेऊया. आपली चिकन चिल्ली ऑलमोस्ट तयार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. त्यानंतर आपण ही चिल्ली जी आहे ती एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
चिल्ली व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये मिक्स झालेली आहे. तुम्ही ड्रायसुद्धा चिल्ली बनवू शकता, फक्त पाण्याचा वापर कमी करायचा स्टार्च पावडरमध्ये. आपली चिल्ली तयार आहे.